मागील महिन्यामध्ये आपण दोन दात काढले होते. त्यानंतर दोन दात बसवण्यासाठी आपल्याकडे एक पेशंट आलेले होते. तर आपण माप घेऊन कॅप मागून घेतलेले आहेत. तर आज आपण दोन कॅप बसवणार आहे. हा करा. तर हे बघा, या ठिकाणचे दोन दात आपण काढलेले होते. दिसतंय? हे दोन दात काढले होते. आपण साईडचे एक एक दात कट करून या दोन दाताचा आधार घेऊन आपण मधले दोन दात बसवणार आहोत. झूम करा. दोन दात बसवलेले आहेत. समोरचा एक दात आणि पाठीमागचा एक दात कट केलेला होता. त्या दोन दाताचा आधार घेऊन मधले दोन दात बसवलेले आहेत. दाताच्या कलरचे दात बसवल्यानंतर दात बसवलेले हे सुद्धा समजत नाही. जर तुम्हाला पण अशाच प्रकारचे दात बसवायचे असतील तर डॉक्टर प्रवीण मुंडे यांच्या राणीसावरगाव येथील क्लिनिक.